चांगला तेज दिसू लागलं. रावण मारताना तुम्ही खूप.
सर्वप्रथम दसऱ्याच्या विजयादशमीच्या आणि धम्म परिवर्तन दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आज रावण दहनाचा कार्यक्रम वाईट प्रवृत्तीला बाजूला सारून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारा असा संदेश आपण या निमित्तानं देत असतो. आणि विशेषतः एका दिवशी अशा पद्धतीचा रावण जाऊन चालणार नाही, तर रावणाच्या प्रवृत्तीची जी काही लोक आहेत त्यांचा नाश झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. अरे असं काही नाही, जनरल नाही, कोणावर रोख असण्याचा विषय नाही, हा काही नाहीये. आज भूमिका काय असते आपली की आपण दसऱ्यामध्ये रावणाचं दहन का करतो की वाईट प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे, चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे, तीच भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारावा अशी विनंती आहे.
अशोक कारखाना सुरू करा म्हणाले.
अशोक चव्हाणांनी मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, बाकी कोणाला उत्तर द्यायला त्यांनी जे सबऑर्डिनेट कार्यकर्ते ठेवलेत त्यांनी अशा पद्धतीचं ते कोणी प्रवक्ते नाहीयेत. मी अशोक चव्हाणांना सांगितलं की मांजरा परिवाराने 3150 भाव दिला, आपण त्यांच्यावर कुडगोडी करण्याचा प्रयत्न करता, जन्मात ते जमलं नाही तुम्हाला, पण आता कुडगोडी करायचं असेल तर 1300 3150च्या ऐवजी 3151 भाव द्या, त्याचा खुलासा त्याने करावा. कलंबर कोणी चालू केला, कलंबर कोणी बंद केला, ते अशोकरावांना चांगलं माहिती आहे. जेव्हा कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोकरावच्या सोबत होतो, त्याच्यामुळे बंद करायला कोण कोण दोषी आहे मी त्यांच्या समोरासमोर बोलाल का?
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.